स्वामी हे दुःख कधीच संपणार नाही का जसं उजेडासोबत अंधार सूर्योदयासह सूर्यास्त पूर्वेसह पश्चिम दुःख दुःख बाळा काय आहे म्हणून तुला सुखाची किंमत आहे नाहीतर फक्त सुखात नाताना मनुष्य न वाजतो आता आपण कितीही उडालो तरी शेवटी यायचं कुठे जमिनीवरच नाही का आणि हे जमिनीवर आणण्याची जाणीव हे निव्वळ दुःख करून देत त्यामुळे सुखासह जाणीवेचा ओलावा म्हणून हे दुःख प्रकट होत असत आणि या दुःखाची रूप हे तुझ्या कर्मावर अवलंबून असतात पण मग मी प्रामाणिक राहून अगदी सगळं काही नीट करून माझ्याच वाट्याला हे दुःख काय येते स्वामी तीच <laughs> तर तुझी कसोटी आहे ना त्यात टिकून राहायचं एकदा काही परीक्षा उत्तीर्ण झालीस कि जितकं भोगलंयस ना त्याहून अधिकच आनंद आणि सुख तुला नक्की मिळेल आनंदाच्या शोधात कधी भटकू नकोस जे तुझं आहे ते तुझ्यापाशी नक्की येणारच संकटांना सकारात्मक नजरेने सावळ जा सा। आणि मग बघ ते तुझ्या समोर टिकूच शकणार नाहीत माझ्या मनात अगदी कोणतंही कार्य करत असताना ते, ना, ते होणार नाही अशीच पाल कायम चुकचुकत असते ते का बरं हा सर्वस्वी तुझ्या मानसिकतेचा अभाव आहे आजवर रोज सकाळी दीर्घ श्वास घेऊन एक वाक्य स्वतःला सांगायचं माझ मन हे सर्वस्वी माझ्या काबूत आहे मी या मनाच्या काबूत कधीही राहणार नाही आणि मग बघ तुझ्यात सकारात्मक ऊर्जेचा संचार हा नक्की होईल आणि तुझा आत्मविश्वास सुद्धा दुणावेल स्वामी असेच कायम पाठीशी उभे राहा अगं ते सांगण्याची काहीच आवश्यकता नाही मी कायम तुझ्यासोबत आहे राहणार आणि असेन कणघरवन मार्गक्रमण करत राहा आणि हो भिवू नकोस भिवू नकोस कारण मी तुझ्या पाठीशी आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे